ऑनलाईन नंतर मग ते फोन केला, ते लोक संध्याकाळी आली. नंतर मग ते काय केस बीस करू नका, आपण आहे ते मिटू. आणि दुसऱ्याचे म्हटले, मग दुसरे जे आले ते ते म्हणले काय करू नका, आम्ही देतो खर्च.
कोण म्हणले?
ते मालक कविता मा राजेश शेख काय तर कविता शेट्टी त्यांच्या घरचे पाहुणे कोणतरी.
आणि ती गाडी चालवा कोण होतं?
ते त्यांचा मुलगा होता का आणि मागं पोरगी बसलेली होती.
पोरगी होती म्हणून त्यांनी मागून कोणी ठोकलं?
हो. त्या पोराने माझ्या गाडीला मागून ठोकलंच. त्याचे पाय लेडीचा पाय स्टँड आहे का ते तिथं ठोकलं. ते माझी गाडी पुढे गेली ज्वाला खाऊन ना व्हायबल झाली.
तुम्हाला मागून ठोकलं?
हो, व्हायबल झाली गाडी माझी पडली होती. मी अशी उलटी पालटी करून कसं मॅनेज केली. मॅनेज केल्याच्या नंतर ती मागं पडली होती. माझी गाडी पुढे थोडी सारली आणि मी उतरून गाडी तिथेच बंद केली आणि उचललं आणि इकडं इकडं हात करून थांबवा बाबा, गाडी थांबवा, मला दवाखान्यात. ते एका माणसाने कोणत्या रोडच्या माणसाने गाडी थांबवली आणि इथं
मागून एका शेटे आडनावाच्या मुलाने फासमध्ये येऊन मागून त्यांना धडकावलं. त्यांच्यावरती अशा प्रकारचं आता ते बिल देत नाहीत. त्याच्यामुळे याला जबाबदार कोण आहे? आता आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी त्याची नोंद आपण करणार आहोत.
फसवलं तरी आम्हाला म्हटले का केस बीस काय करू नका, जे आहे ते खर्च करू. आणि दुसऱ्या ते बिल करा आले, चुकीचा कुठलं फुटेज काढला, हे असे कुठे गाडी चालली तर का त्याच्यात आम्ही कोणीच दिसत नाही. चुकीचा आम्ही दाखवला म्हणजे आम्ही नाही बिल देत, काय करायचं कोणाला सांगा ते सांगा, असे म्हणून लागले, निघून गेले.
तर दाखल करून घ्या. चला. चला, धन्यवाद. मिटवून चला. आपण प्रेमात म्हणतो ते आपलं पुढचं बोलतो ना, गाडी अपघात झालाय, त्या पोराला इथं आणलं, वयात नाही ते लायसन मागून. मी प्रेमाने इथं आलो, तुम्हाला प्रेमाने चालतोय आणि तुम्ही म्हणता असं करा तसं करा, त्याला माझं काय झालं, मी तुम्हाला बरोबर करून घेतोय ना.
नाही फोन वगैरे नका.
ताई, हे बघा, फोन मध्ये अपघात झालाय, ती बाई उद्या दवाखान्यात आहे, तुम्ही बिल द्यायला टाकून तुम्ही घरी निघून गेलेत. कालला काय ठरलं होतं का तुम्ही बिल द्यायचं निषेध संपला. तुम्ही सकाळी 10,000 रुपये घेऊन आले, तुम्ही परत कोणाला सांगितलं आणि तुम्ही ते पैसे घेऊन घरी गेले. तर नाही, तुम्ही आम्हाला जर आम्हाला चांगल्या म्हणून फोन करताना तर चांगलं पण ऐकायला शिकलं पाहिजे. मी दोन्ही बाजूने करतो का नाही ताई? तुम्हाला मी अजून ताईच म्हणतो का नाही? मग नसेल तुम्हाला ऐकायचा तर दाखल करा, मोटरसायकल जमा करा, सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा, कोण कोणा गाडी चालवले, कोण कोणता अपघात झालाय, मग त्या पोराचं वय आहे का बघा, दाखल करून घ्या.
फक्त कसं आहे, एवढे एवढे
साहेब, नाही, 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 नाही. हे बघा, त्यांची इच्छा नसेल ना साहेब, दाखल करा, असं ते काय होऊ दे. दाखल निश्चित दाखल करा, ते काय आपले वैरी नाही, असं ते होऊ दे काय ते. चला जाऊ द्या कोर्टामध्ये, जाऊ कोर्टामध्ये, जाऊ द्या, गाड्या सुटतील.
तुमचा आता वैयक्तिक कॉम्प्रोमाइजचा विषय आहे, तो काय पोलिसांचा विषय नाही.
विषय नाही, बरोबर.
तुम्हाला वाटलं तर तक्रार नोंदवा, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो. आता जर तुमचा कॉम्प्रोमाइज होत असेल तर आम्ही
होत नाही तर काय आपलं ना, तुम्ही सकाळी जर बिल देऊन गेला असते ना, तुम्हाला कोणा कोणाच असं केला?
गोष्ट तीच असते.
नाही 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 ऐका ऐका.
अहो, पेशंट तुम्ही आता आहे बघा, पेशंटच्या ही ताई महिले एक आदिवासी आहे आणि तिच्या डोक्याला ऍडमिट आहे, पैसे त्यांच्याकडे नाहीये, मग ते फोन नाही करणार, मग काय करतील? चला द्या की पैसे.
थांबा. एक फोटो.
पैसे फोटो
या या जरा मागे या, या ते तुम्ही नंतर फोटो घ्या.
काय मागवलं पैसे दे. तरी ते 10,000 रुपये आहे, हे दवाखान्यासाठी 10,000 रुपये त्यांना दिले. धन्यवाद.
शेटे शेटे कडनं.
चला. ओके तुमचं चला.
सकाळी सकाळी दिवस घेतला असेल तर.
सकाळी दिला असेल का?
2-2:30 वाजता अपघात झाला होता. आम्ही इथं ॲडमिट केलं मॅडमला. आम्ही नंतर लांडे साहेबांना फोन केला आज, तर काल लोक बिल देत नव्हते आमचे ना. साहेबांना फोन केले, साहेब आमच्यासाठी धावत आले. ते आमचे आधार कार्ड आहे. लांडे साहेब आल्याबद्दल तिने आमचे पैसे मिळवून दिले, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
तर तुम्ही सगळेजण आले, मी डिटेल घेतला आणि अशीच मदत माझ्या जीवाजीव आहे तोपर्यंत कुठल्याही गरीब माणसाचा अन्याय झाला, दवाखान्यात उपचार लागला तर मला फोन करा. आणि आता इथे समजायला मी दत्ता गांधाळे माजी सरपंचाचा आभार मानतो का त्यांनी आपल्याला इथे सहकार्य केलं आणि हे दवाखाना त्यांचा आहे आणि त्यांनी सांगितलं लांडे साहेब तुम्ही इथे कधी या.
डॉक्टरांचे ना आधार काहीतरी.
तुम्ही किती जण आहेत? नाही गाडी दोघंच झालं, एक गाडी घ्या. कोण नाही? तुम्ही दोघं बांधत आहे.
ए तिकडून दार लाव किरण, दार लाव तिकडून.
कोणी ड्रायव्हर? हे पोपटला सांगा धन्यवाद घ्या जाऊ. आदिवासी समाजासाठी जन्माला आले, सेवा हीच माझी ईश्वर सेवा. चला.